नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, पेन्शन धारकांसाठी सरकारकडून तीन मोठे आदेश जारी, पंधरा ऑगस्टच्या अगोदर होणार जारी. काय आहे पाहू आपण सविस्तर. देशभरातील पेन्शन धारकांसाठी पेन्शन आणि महागाई भत्ताबद्दल मोठी अपडेट आली आहे, जे की प्रत्येक पेन्शन धारकांना समजून घेणे अतिशय महत्त्वाचे आहे. सर्वात पहिली अपडेट आली आहे, देशभरातील लाखो पेन्शन धारकांसाठी लाईफ सर्टिफिकेट संदर्भात तुम्हाला माहीतच आहे की दर महिना रेग्युलर पेन्शन येण्यासाठी तुम्हाला दरवर्षी लाईफ सर्टिफिकेट जमा करावे लागते. त्यामध्ये ऐंशी वर्षाखालील पेन्शनधारकांसाठी एक नोव्हेंबरपासून ही प्रक्रिया सुरू होते, तर ऐंशी वर्षावरील पेन्शनधारकांसाठी एक ऑक्टोबरपासून ही प्रक्रिया सुरू होते. लाईफ सर्टिफिकेट जमा केल्यामुळे सरकारला किंवा त्या विभागाला हे समजते की आपण जिवंत आहात की नाही, पेन्शन घेणारी व्यक्तीच पेन्शन घेत आहे का, आणि यालाच अनुसरून सरकारने एक अपडेट जारी केली आहे. सरकार एक नोव्हेंबरपासून प्रत्येक ठिकाणी अभियान राबवणार आहे, ज्यामुळे तुम्हाला घरी बसून लाईफ सर्टिफिकेट काढता येणार आहे. त्याच प्रशिक्षण किंवा तसेच पोर्टल तुम्हाला या अभियानातून दिले जाणार आहे. शिवाय एक ऑगस्टपासून काही राज्यात या संदर्भात कार्यशाळा सुद्धा राबवल्या आहेत. आणि हे सर्व क-, करण्यामागे सरकारचा एकच उद्देश आहे की लाईफ सर्टिफिकेटसाठी तुम्हाला वेळ वेळोवेळी चकरा घालाव्या लागू नयेत आणि जो बोगस एजंट आहे किंवा लाईफ सर्टिफिकेट काढून देतो असे आमिष दाखवून ओ टी पी मागून तुमचे बँक खाते रिकामे करतात. त्यानंतर भारत सरकारच्या पेन्शनर्स विभागाने दुसरे एक अपडेट जारी केले आहे. भारत सरकार पेन्शनर कल्याणकारी मंडळ सचिव श्रीनिवासने दुसरे एक अधिसूचना जारी केली आहे. श्रीनिवासजींनी म्हणले आहे की पेन्शन धारकांची दखल घेण्यासाठी लवकरच वेगवेगळी समिती स्थापन करण्यात येणार येणार जेणेकरून पेन्शनधारकांच्या सर्व प्रश्नांना त्यांना उत्तर मिळणार आहे. शिवाय पेन्शन आणि डी एस वाढ संदर्भात सुद्धा या समितीमध्ये विचार करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढील अपडेट आली आहे पेन्शनधारकांसाठी, ती म्हणजे आठवा वेतन आयोग आणि यू पी एस पेन्शन संदर्भात. सरकारने पंधरा ऑगस्ट पर्यंत C B S C term of reference किंवा चेअरमनची नियुक्ती नाही केली तर कर्मचारी वर्ग पंधरा ऑगस्टला कर्मचारी दिल्लीत मोठे आंदोलन करणार आहेत. पंधरा ऑगस्ट अल्टिमेट दिला आहे. कर्मचारी संघटनेने त्यामध्ये पंधरा ऑगस्ट अगोदर अगोदर टर्म ऑफ रेफरन्स, चेअरमन आणि सचिव यांची नियुक्ती करावी, सम समिती सुद्धा वेगवेगळी करावी, कारण ही सर्व झाल्याशिवाय पेन्शन वाढवणे किंवा महागाई भत्ता किंवा आठवा वेतन आयोगाबाबत कोणताच व्यवस्थित निर्णय होणार नाही. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांकडून आम्हाला एन पी एस किंवा यू पी एस पेन्शन नको आहे, आम्हाला पूर्वी ओ पी एस पेन्शन हवी आहे अशी मागणी होत आहे. आम्हाला ओ पी एसचाच फायदा पाहिजे आहे.
आता तुम्हाला वाट पाहावी लागणार आहे पंधरा ऑगस्ट सरकार काय क्लिअरन्स जारी करणार आहे. त्यानंतर जे डिफेन्स पेन्शन धारक आहेत त्यांच्यासाठी सहाशे नव्याण्णव स्पर्श सेंटर ओपन केलेले आहेत. या स्पर्श सर्व्हिस सेंटरचा फायदा डिफेन्स पेन्शन धारकांना होणार आहे. यांच्या प्रत्येक समस्या या सेंटरमध्ये बघितल्या जाणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओत. धन्यवाद.